पुढची बातमी नागपूरमधून. नागपूरमध्ये ग्रामीण भागामध्ये निःशुल्क सेवा देण्याकरता डॉक्टर्सना प्रोत्साहन देण्यात येत आहे. निःशुल्क सेवा देणाऱ्या डॉक्टर्सना क्रेडिट पॉइंट्स मिळणार आहेत. तीन तासांच्या मोफत सेवेला एक पॉइंट मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचे आदेश. सदस्यत्व नोंदणीचे नूतनीकरण करताना पॉइंट्सची ग्राह्य धरणार धरण्यात येणार आहेत.
महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल हे म्हणजे पूर्ण देशाभराची सगळ्यात मोठी काउन्सिल आहे, ज्याच्यात दोन लाख पंजीकृत डॉक्टर्स आहेत. यांनी एक योजना सुरू केली आहे. त्याच्या अंतर्गत जे डॉक्टर्स जे ग्रामीण क्षेत्रामध्ये किंवा ते जे डॉक्टर्स मेडिकल कॅम्प्समध्ये किंवा सर्जिकल कॅम्प्समध्ये आपली रुग्णसेवा, निःशुल्क रुग्णसेवा देणार आहेत, त्यांना इन्सेंटिव्ह मिळणार आहेत. आणि इन्सेंटिव्ह कसे? क्रेडिट पॉईंट्स, म्हणजे त्यांना क्रेडिट पॉईंट्स मिळणार आहेत. आणि असं करताना आपण जे ग्रामीण क्षेत्राची जे रुग्णसेवा आहे त्याला आपण सक्षम करू शकू.